Acharya 90 FM, 90 FM.
Hello, hi, नमस्कार श्रोते हो, मी RJ कोमल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात Acharya 90 FM your own radio आणि आज आहे जागतिक योग दिवस आणि आज त्याच निमित्तानं आपण सध्याच्या धकाधकीच्या काळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला फिट राहायचं असेल तर योग याचं किती महत्त्व आहे आणि याविषयी आपण जाणून घेणार आहोत. किंवा हल्ली आपण पाहतोय की आपल्या प्रत्येकाची जीवनशैली जी आहे ती बदलत चाललेली आहे आणि या बदलत्या जीवनशैलीमध्ये आपण स्वतःला फिट कसं ठेवायचं किंवा विविध आजारांपासून आपला बचाव कसा करायचा आणि आपल्या खरं तर भारतामध्ये जे मूळ आहे योग हा खरं तर आपल्या भारताचा प्रकार आहे, व्यायाम प्रकार आहे आणि त्याबद्दल जागरूकता करण्यासाठी आपण हा विशेष पॉडकास्ट घेऊन आलेलो आहोत.
भारताचा.
आणि आपल्या या विशेष पॉडकास्टमध्ये आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत रंजना आंबेकर मॅम. गेली 25 वर्ष त्या योग शिकून स्वतः त्या योग करत आहेत आणि अनेकांना शिकवतही आहेत. यामध्ये योग्य ते प्रशिक्षण घेऊन त्यांनी आज म्हणजे आपण त्यांच्याकडे पाहिलो म्हणजे जे कोणी व्हिडिओ पाहणार आहेत यूट्यूबवरती तर त्यांना अंदाज येईलच की असं म्हणतात की योग किती फायद्याचा आहे, तर तो त्यांच्याकडे बघून कळेल की योगचा फायदा किती असतो. कारण या एजमध्ये येऊन सुद्धा इतकं फिट राहणं, दुसऱ्यांना फिट ठेवणं ह्या त्या आणि घरातल्या कामांव्यतिरिक्त अजून बऱ्याच गोष्टी त्या नेहमी करत असतात. वेगवेगळ्या संस्थांशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्या संस्थेसोबत कार्यरत राहणं, अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी त्या करतात. मग ही एनर्जी कुठून येते तर ऑफकोर्स ती योगमधून त्यांना मिळते.
नक्कीच.
आणि याच सगळ्या गोष्टींविषयी योग विषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि सुरुवातीलाच तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोमल योगा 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 का म्हणत नाहीये, तर खऱ्या अर्थाने तो शब्द योगा नसून योग आहे.
बरोबर.
आणि रंजना मॅम पासून आपण आजच्या या गप्पांना सुरुवात करूयात. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Acharya 90 FM मध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> तर ऑफकोर्स मी जसं आत्ताच म्हणाले की तो योगा नसून तो योग शब्द आहे, तर काय म्हणजे काय सांगाल, कारण बऱ्याच जणांचा समज आहे की तो योगा आहे, इंटरनॅशनल योगा डे, योगा योगा करून टाकलेला आहे, मी योगा करते, योगासनं करते, तर काय सांगाल?
बरोबर आहे. बरोबर. हं. नाही, नाही. नाही, हा योग हा शब्द आहे आणि संस्कृत युज या धातूपासून हा शब्द आलेला आहे. युज या शब्दाचा अर्थ आहे जोडणे. कशाला कशाशी जोडायचंय, तर आपल्याला शरीराशी मनाला जोडायचंय, म्हणून तो योग आहे.
वा.
तर योगा हा जेव्हा तो बाहेरून आला तेव्हा त्याला योगा करून टाकलेला आहे. आपल्याकडला शब्द आहे योग.
योग म्हणजे हा भारतातला मूळ व्यायाम प्रकार सुद्धा भारतातलाच आहे आणि भारतातला शब्द सुद्धा योग असा आहे, त्यामुळे तो योगा नसून ते योग आहे.
मूळ भारतातलाच आहे, योगच आहे, योग. बरोबर.
येस. तर म्हणजे मला असं वाटतं बऱ्याच जणांच्या बुद्धिमत्तेमध्ये अजून एक थोडीशी भर पडली असेल की बऱ्याच जणांना माहीतही नाहीये की हा शब्द कुठून आलाय.
<chuckles> नक्कीच. <chuckles> बरोबर, बरोबर.
बरं मॅम, तुम्हाला मला विचारायचं आहे की तुम्ही कधीपासून योग करत आहात किंवा कधीपासून ह्याची सुरुवात केली?
मी 25 वर्ष झाले मी योग शिकले. योग शिकण्यामागचं कारण असं होतं की माझं हिमोग्लोबिन जे आहे ते दोन्ही डिलिव्हरीनंतर 7.5 होतं.
ऐ गं, खूप कमी.
हो, खूप कमी होतं आणि डॉक्टरांचं औषध घेतलं की ते फक्त 8 व्हायचं.
अरे बापरे!
परत ते औषध थांबवलं की 7.5. ह्याला मी कंटाळले, कारण मला खूप थकवा वगैरे यायचा ह्या गोष्टीचा. म्हणून मग मी अंबिका योग कुटीरचा हा योग वर्ग जॉईन केला. हा त्रैमासिक योग वर्ग आहे, तिथे शुद्धिक्रिया शिकवल्या जातात. तर तिथे गेल्यानंतर मी जेव्हा कपालभाती केली तर माझं आजच्या घडीला हिमोग्लोबिन 14 आहे.
बापरे!
पण नियमित योग करणं ह्याच्यासाठी गरजेचं.
आणि गरजेचं आहे. बरोबर. म्हणजे योगमुळे हे खरं तर हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढलंय आणि विशेष करून स्त्रियांमध्ये दिसून येतं की हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी आहे.
अगदी अगदी स्त्रियांमध्ये हे येतच कमी असतं.
म्हणजे ज्या स्त्रिया अगदी हेल्दी दिसतात, छान तब्येतीला वगैरे असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा हे हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे.
हो हो, अगदी अगदी. हो हो
मग ते आजची तरुण पिढी का असेना, कारण आपले आई वडील म्हणजे तुमची जी जनरेशन आहे, तुमची पिढी आहे, त्यामध्ये तरी एक सकस आहार घेण्याचं प्रमाण होतं.
हो, बरोबर आहे.
पण आत्ताच्या पिढीमध्ये तो सकस आहार कुठेतरी कमी प्रमाणात मिळतोय आणि मग त्यामुळे त्याचा परिणाम ऑफकोर्सच डिरेक्टली ऑर इनडिरेक्टली आपल्या शरीरावरती होतोय आणि मग ते हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालंय.
कमी पडतो. हो, बरोबर आहे.
पण मग विशेष करून स्त्रियांना कशा पद्धतीने योग फायदेशीर ठरतोय?
स्त्रियांना ना हा योग अतिशय फायदेशीर आहे. कारण बघ, एक स्त्री जर योग शिकली तर ती दोन कुटुंब जोडते.
बरोबर.
स्वतः बरी झाली तर आईला आपल्या माहेरच्यांना सांगते आणि बरी झाली तर सासरच्यांनाही सांगते. म्हणून आमचे गुरुजी म्हणत असत की स्त्रियांनी योग शिकणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
कारण एक तर तिच्याकडे मातृशक्ती आहे आणि त्याच्यामुळे तिचे हार्मोन्स, तिचे BP low होणं, त्याच्यानंतर तिला जे आता हिमोग्लोबिनचा विषय काढला ते कमी होणं, हे सारे कॅल्शियम कमी होणं, हे प्रकार स्त्रियांना खूप होतात.
बरोबर. हं. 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 हं.
आणि त्याच्यासाठी स्त्रियांनी योग शिकणं गरजेचं आहे. कारण त्यांच्यावर सगळ्या घराची धुरा त्यांच्यावर असते, सगळीकडे अष्टावधान त्यांना ठेवायला लागतं.
बरोबर. जबाबदारी त्यांच्याकडे आहे. हं.
त्यामुळे पहिली गरज आहे स्त्रियांनी योग शिकावा.
हं.
आमचे गुरुजी म्हणायचे की स्त्रियांनी जर योग शिकला तर नराचा नारायण जन्माला येईल.
वाह! क्या बात है! म्हणजे किती खरं आणि
हा, किती खरं. म्हणजे तुम्ही जर योग लग्न झाल्यावर सुद्धा जरी योग शिकला तरी पुढची जी पिढी येणारी आहे ती त्यांना आजार जास्ती होणार नाही योग केला तर.
हं. नाही. बरोबर. हं.
त्यामुळे स्त्रियांना हे शिकणं अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आपण स्त्रियांविषयीच बोलत आहोत, तर मला याविषयी अजून बोलायला आवडेल, की म्हणजे माझी आई किंवा माझ्या आईची आई, ती त्या म्हणजे तुमच्या ज्या जनरेशन होत्या, त्या जनरेशनमध्ये ना एक सतत अंगाला शरीराला थोडासा ताण मिळायचा.
बरं. हं, हं. बरं.
म्हणजे काम असायचं सतत आणि म्हणजे तुम्ही जरी तुम्ही जॉब करत असलात, तरी तुम्ही घरातली कामं तितकं करून सगळं तुम्ही करत होतात.
मिळालं. काम असायचं. हो हो. करून.
त्यामुळे तुमच्या बॉडीला ती एक लवचिकता जी होती ती शरीरामध्ये कुठेतरी होती.
होती. बरोबर.
म्हणजे तुम्ही सतत कार्यरत असायचात, पण आता तसं नाही झालंय.
नाही.
कारण आता इतके सगळे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल झालेत की मग बैठं काम जास्त झालेलं आहे किंवा आता इतके सगळे ऑप्शन्स अवेलेबल झालेत की आपण घरातही हल्ली कोणी कपडे हाताने धुवत नाही, त्यामुळे तो व्यायाम होत नाही किंवा हल्ली लादी पुसताना कोणी वाकून लादी पुसत नाही, अशा प्रकारचे मॉब मारतात.
बैठे काम जास्त आहे. हं. हो. नाही. मॉब.
तर अशा प्रकारच्या गोष्टी अवेलेबल झाल्यात.
<chuckles> बरोबर आहे.
पण मग तो जो एक तफावत आहे म्हणजे आत्ताच्या जनरेशनमध्ये आणि पहिल्याच्या जनरेशनमध्ये, त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हं, हं, हं. मला वाटतं जे पूर्वीचं जनरेशन होतं ना, ते परफेक्ट होतं.
हं.
कारण शरीराला लवचिकता ही हवीच हवी.
हं.
आजकाल आपण बघतो एक तर मुलींना ना 10व्या वर्षी पिरियड येतात.
हो, खूप लवकर, खूप लवकर मासिक पाळी येते.
खूप पिरियड लवकर येतात कारण हार्मोन्स त्यांचे लवकर डेव्हलप होतात.
हां. इम्बॅलन्स.
जे बघायला नको ते त्या बघतात. त्यामुळे मुलांचे हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि मग 35शी 40शीला पिरियड जातात.
जातात.
हे मोठा ड्रॉबॅक आहे. त्याच्यात सुद्धा PCOD सारखे आजार आजकाल खूप आहेत.
PCOC आणि PCOD.
हां, तर त्यामुळे मुलींना पिरियड्स येत नाही. त्यामुळे काय होतं पुढे संतानाच्या दृष्टीने त्यांना खूप प्रॉब्लेम येतात.
बरोबर.
म्हणून शरीर लवचिक असणं हे अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
पूर्वीच्या काळी आता आमच्या पिढीने जातं वगैरे काही वापरलेलं नाही आहे, पण ते जे व्यायाम होते त्यांना त्या व्यायामुळे ते इतके लवचिक होतं त्यांचं शरीर आणि इतकं त्यांचं छान सगळं रुटीन असायचं ना, त्यामुळे लवकर उठणं, लवकर झोपणं, पौष्टिक खाणं, घरातलं खाणं, हे सगळे जे होते ना त्याच्यामुळे ती पिढी सुदृढ होती.
हं. हं. बरोबर, बरोबर. हं. सकस आहार. बरोबर.
आज कोकणात तुम्ही गेलात ना, 80-85 वर्षाची लोकंसुद्धा एवढी कामं करतात, फिट, केस सुद्धा त्यांचे पांढरे होत नाहीत.
आणि फिट आहेत. हं. पांढरे नाहीयेत. बरोबर.
किती महत्वाचं आहे.
बरोबर. नाही, खरंच आपण म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योगचं किती महत्व आहे किंवा कशा पद्धतीने आपण योग अंगीकारला पाहिजे याविषयी जाणून घेत आहोत. आणि त्याच निमित्ताने आज आपल्यासोबत रंजना आंबेकर मॅडम जोडल्या गेलेल्या आहेत. स्त्रियांनी, पुरुषांनी कशा कशा प्रकारचे योग केले पाहिजेत किंवा कशा पद्धतीने आपण स्वतःला, अर्थात योग करणार म्हणजे आपण स्वतःला वेळ देणार आहोत, कशा पद्धतीने स्वतःला वेळ दिला पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत.
बरोबर आहे.
पण इथंच घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. आपल्या Acharya 90 FM वरती आज जागतिक योग दिनानिमित्त ही विशेष मुलाखत सुरू आहे, ती मात्र अशीच ऐकत राहा आणि ऐकत राहा Acharya 90 FM your own radio. Hello, hi, नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा मी आरजे कोमल या छोट्याशा विश्रांतीनंतर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकताय Acharya 90 FM your own radio. आज आहे जागतिक योग दिवस. आज सगळ्यांनाच, सर्व भारतीयांना, सगळ्यांनाच जागतिक योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज योग या विषयाचं जे काही महत्व आहे, आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये योग कशा प्रकारे महत्वाचा आहे, या गोष्टी आज आपण जाणून घेत आहोत रंजना आंबेकर मॅडम यांच्याकडून. आणि मॅम, मला आता तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही 25 वर्षापूर्वी योग सुरू केला, म्हणजे त्यावेळी कुठेतरी एक माइंडसेट असायचा, म्हणजे हल्ली तरी आपण छान मी योग करते, मी जिमला जाते किंवा मी व्यायाम करते, मी वर्कआउट करते, हे हल्ली खूप जास्त ट्रेंडमध्ये आलेलं आहे.
हो. हो, हो.
त्यावेळेला एक घरातल्या स्त्रीने योग करणं, त्यासाठी बाहेर जाणं ही कॉन्सेप्ट कुठेतरी नव्हती.
हो. नव्हती. बरोबर आहे.
पण तुम्ही मग ती कशी आत्मसात केली किंवा फॅमिलीने कसं हे केलं तुम्हाला?
आजार फॅमिलीने मला, माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केला. कारण जे मी तुला आता सांगितलं की हिमोग्लोबिनमुळे मला खूप थकवा यायचा, तो थकवा जाण्यासाठी त्यांनी मला योग करण्यासाठी परमिशन दिली.
हं. हं. हं.
आणि डोंबिवलीमध्ये मी तेव्हा त्यावेळेला राहत होते आणि जवळपास अंबिका योग कुटीरचे वर्ग होते आणि ते त्रैमासिक योग वर्गामध्ये शुद्धिक्रिया शिकवल्या जायच्या.
हं. हं. हां.
आणि त्या शुद्धिक्रिया केल्यामुळे माझ्या वागण्यात, त्याच्यानंतर माझ्या आजारांमध्ये ट्रिमेंडस बदल व्हायला लागला आणि तो घरच्यांना जाणवला आणि त्यामुळे मला खूप सपोर्ट केला.
हं. क्या बात है! हं. हं.
आणि माझा मुलगा त्यावेळेला पहिलीमध्ये होता आणि मिस्टर ऑफिसला जायचे, 4चा क्लास असायचा, त्याला मी घरात बंद करून 4 वाजता क्लासला जायचे.
हं. हं. अरे बापरे!
एवढी ओढ मला त्याची लागली, कारण तो बदल मला जाणवायला लागला आपल्या शरीरात होणारा.
निर्माण झाली. बरोबर. हं. हं.
आणि म्हणून मिस्टरांनी पण मला खूप सपोर्ट केला आणि त्याचा फायदा मी आज घेते.
घेतायत. बरोबर, बरोबर.
<laughs>
म्हणजे असं का सब्र का फल मीठा होता है आणि त्यामुळेच तुम्ही आज एवढे फिट राहून कोणत्याही प्रत्येक आजाराला तुमच्यापासून लांब ठेवलेले आहेत.
येस, अगदी फिट आणि फाईन लाभ ठेवते.
अर्थात ते खूप खरंच आहे. पण मला एक विचारायचं आहे, आताच तुम्ही शुद्धीकरणाविषयी बोललात.
हो,
बऱ्याच श्रोत्यांना शुद्धीकरण म्हणजे काय हा प्रकार माहीत नाहीये.
माहीतच नाही.
तर त्याविषयी तुम्ही आम्हाला सांगाल का प्लीज?
बरोबर, बरोबर. आपण शरीराची बाह्यशुद्धी करतो, पावडर लावतो, स्वच्छ आंघोळ करतो, चांगला साबण लावतो, सेंट मारतो, पण आंतरिक शुद्धी जी आहे शरीराची ती आपल्याकडनं घडतच नाही.
येस. हं. हं. हं.
खातो वाटेल तसं, काही कोणत्याही वेळेला खातो, निसर्गाच्या विरुद्ध आपण चालतो.
बरोबर.
निसर्ग नियमाबरोबर जर तुम्ही गेलात तर तुम्ही आजारी पडत नाही. पक्षी बघा, संध्याकाळी 6, 6:30 वाजले की आपापल्या घरट्यात जाऊन झोपतात.
हं. आपल्या घरट्यात. हं.
सकाळी 5 वाजता त्यांची चिवचिव सुरू होते. त्यांना आजारी पडलेलं कधी बघितलंय का?
बरोबर.
नाही. पण मनुष्य हा बुद्धिजीवी आहे, त्याला वाटतं मी करेल ते सगळं बरोबरच असतं.
बरोबर.
तसं नसतं. आपण जेव्हा निसर्गाच्या विरुद्ध जातो तेव्हा आपल्याला हे त्रास व्हायला सुरुवात होते.
बरोबर.
एक तर आजकाल आपली जीवनशैलीच सगळी बदललेली आहे.
हं.
लवकर झोपणं नाहीच, लवकर उठणं त्याहून नाही. झोपायची वेळच रात्री 2ची आहे, तर सकाळी तुमचे डोळे कसे उघडणार?
उघडणार. बरोबर.
नाहीच उघडणार. पण हे कुठेतरी निसर्गाच्या विरुद्ध आपण चाललोय. बरोबर आहे, आजचं जीवन हे फास्ट लाईफ आहे, पण त्यातून सुद्धा तुम्ही मार्ग काढू शकता. काढायची इच्छा असेल तर. त्यासाठी थोडंसं लवकर झोपणं, एक आजकाल भूत आपल्याकडे आहे, मोबाईल.
मोबाईल. <chuckles>
आमचे गुरुजी सांगायचे 3 भूत आहेत आपल्या घरात, TV, Mobile आणि फ्रीज.
हां. mobile. हां. <chuckles> हं.
ही 3 भूतं आपल्या घरात आहेत. त्या 3 भूतांपासून तुम्ही लांब राहिलात तर तुमचं जीवन सुरळीत जाईल.
सुरळीत होईल.
पूर्वीच्या काळी कुठे TV होते?
बरोबर नव्हते.
नव्हते. सकाळी लोक 4:30-5ला उठायची, आपापली कामं करायची, न्याहारी घ्यायचे, ब्रेकफास्ट व्यवस्थित घ्यायचे, नंतर जेवण व्यवस्थित घ्यायचे. ते कधी का आजारी पडले नाहीत? कारण ते निसर्गाबरोबर चालत होते.
बरोबर.
आणि आता आपण निसर्गाच्या विरुद्ध जातोय, त्याचे परिणाम पण आपण बघतोय.
हं. हं.
कुठे पूर येत आहेत, कुठे आगी लागतात, हे सगळे त्याचेच परिणाम आहेत. आपल्याला निसर्गाबरोबर जाणं गरजेचं आहे आणि म्हणून योग करणं गरजेचं आहे की आपण निसर्गाप्रमाणे जितकं जाऊ तेवढं.
बरोबर. हं.
आता पूर्वीच्या काळी आपण जेव्हा 4:30-5ला, माझे बाबा 5:30ला उठायचे, उठले की सगळ्यांना आम्हाला उठवायचे आणि तेव्हा ते आम्हाला सांगायचे, एक श्लोक म्हणायचा, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शन.
हं. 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 लक्ष्मी. तर
किती सुंदर अर्थ आहे या श्लोकाचा. अग्र म्हणजे बोटाची ही, तिथे कोण आहे? कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे संपत्ती, पैसा जो आपल्याला डे टू डे लाईफमध्ये लागतो.
लक्ष्मी. लावतो.
करमध्ये सरस्वती म्हणजे बुद्धी, ती पण आपल्याला डे टू डे लाईफमध्ये लागते. करमूले तू गोविंद, त्यांनी जर उठवलं नाही आपल्याला तर आपण काय करू शकतो? त्यामुळे त्याचीही जो जगन्नियत आहे त्याची आपल्याला गरज आहे. म्हणून ह्या तिघांचं स्मरण करून जेव्हा आपण उठतो तेव्हा आपला दिवस 100% चांगला जाणार.
क्या बात है!
नाही तर बऱ्याच लोकांना अशी सवय असते, एखादं आपल्या मनाविरुद्ध काम झालं तर काय माहिती आज कोणाचं तोंड बघितलं होतं त्यामुळे दिवस वाईट झाला, अशी म्हणायची लोकांना सवय असते.
<laughs> बरोबर. माइंडसेट एक असतो प्रत्येकाचा. हां.
तर तुम्ही स्वतःच्याच हाताचं दर्शन घेतलंय, आपले हात हे जगन्नाथ आहेत, त्याचं दर्शन घेतलं तर तुमचा दिवस चांगलाच जाणार.
येस. चांगलाच जाणार आहे.
ही पॉझिटिव्हिटी त्यातनं निर्माण होते.
बरोबर.
म्हणून सकाळी लवकर उठणे, हा श्लोक म्हणणे. श्लोक लोकांना काय असं माहिती आहे, त्यांना एक्सक्यूज काढणं बरोबर येतं.
हं, हं.
आम्हाला हा श्लोक येत नाही, हरकत नाही, तुम्हाला श्लोक येत नाही ना, तुम्ही ज्या देवतेला मानता त्याचं स्मरण करा.
हं, हं, हं. मानता त्या त्या देवाचं स्मरण करायचं.
देवतेलाही मानत नसाल, गुरु मानत असाल, गुरुचं स्मरण करा. गुरुही नको असतील, आई वडिलांशिवाय दुसरे गुरु नाहीच आहेत आपले, त्यांचं स्मरण करा.
नाहीच आहेत. बरोबर.
दोन्ही हाताचं घर्षण करा आणि चेहऱ्यावर हात फिरवा.
आणि हात चेहऱ्यावर येस.
त्यामुळे तुम्ही सकाळी झोपून उठलात की तुम्ही फ्रेश असता, त्यामुळे
येस. म्हणजे सकाळीच आळस जो काही आहे तो येणार नाहीये.
निघून जातो, सगळा आळस निघून जातो.
बरोबर. निघून जातो.
म्हणजे हे सगळे शुद्धीकरणाची ही एक प्रक्रिया, म्हणजे ही सुरुवात आहे.
ही सुरुवात आहे. ही सुरुवात आहे.
हं.
ह्याच्यानंतरची जी क्रिया येते त्याला म्हणतात नेत्रस्नान.
अच्छा.
कन्सेप्ट किती सुंदर आहे बघा. सकाळी उठल्यावर काय असतं, आपल्या डोळ्यामध्ये झोप असते, आळस असतो, त्यामुळे तो घालवण्यासाठी नेत्रस्नान, नेत्राला स्नान घालणं.
हं. झोप असते. हं. हं.
यासाठी काय करायचं असतं, नळाचं पाणी आपल्या तोंडात घ्यायचं, गाल फुगवून घ्यायचे आणि जे दुसरं पाणी असतं ग्लासमधनं त्यांनी हलक्या हाताने आपल्या डोळ्यावरती मारायचा.
हं. हां. हं. डोळ्यांवर पाणी मारा करायचा. हं.
जास्त जोरात करायचं नाही, कारण डोळे आपले नाजूक असतात.
नाजूक असतात.
हलक्या हाताने करायचं, 3 वेळा करायचं. एकदा सुरुवात केल्यानंतर तुम्ही एक 5 वेळा मारलं, थांबून जायचं, परत पाणी घ्यायचं, परत करायचं, असं 3 वेळा करायचं. त्यामुळे काय होतं, सकाळी उठल्यावर तुमचा आळस निघून जातो, झोप नाहीशी होते.
बरोबर.
तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या डोक्यामध्ये जी उष्णता असते ती ह्या क्रियेने कमी होते आणि मन शांत.
हं. अच्छा. नेत्रस्नानामुळे.
नेत्रस्नान, डोळ्याचा तुम्हाला जर चष्म्याचा आत्ता आत्ता काही नंबर लागलाय तो ह्या क्रियेमुळे निघून जातो.
हं. हं. वाह! हं.
डोळ्याचे काही छोटे मोठे आजार आहेत, लाल होणे डोळे, पाणी येणे डोळ्यातनं, ते सुद्धा या आजाराने निघून जातं.
निघून जातात.
आणि मेन म्हणजे डोक्यातील उष्णता कमी होते.
वाह!
हे याचे फायदे आहेत. म्हणजे ह्या साध्या साध्या शुद्धिक्रिया आहेत, पण त्याचे फायदे खूप आहेत.
हं. नेत्रस्नान. म्हणजे सुरुवातीला एकतर की तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या गुरुचं स्मरण करा किंवा तो जो श्लोक आता तुम्ही सांगितला त्या श्लोकाने तुमच्या दिवसाची सुरुवात करा.
हां, हे हां बरोबर, श्लोक आहे तो. सुरुवात करा,
छान कर जोडून प्रार्थना करा.
प्रार्थना करा,
त्यानंतर मग पुढे आहे ते नेत्रस्नान.
नेत्रस्नान.
अच्छा.
हे नेत्रस्नान सकाळी उठल्या उठल्या करायचं.
हं.
नंतर बऱ्याच जणांना जे घरी असतात त्यांना दुपारी झोपायची सवय असते.
हं. हं.
दुपारी झोपणं आपल्याकडे कसं म्हटलंय, वामकुक्षी, म्हणजे काय, फक्त डाव्या साईडला वळून 2 मिनिटं झोपणे.
हं. अच्छा, डाव्या बाजूला. हं.
वाम म्हणजे डावा, डाव्या साईडला का, तर डाव्या साईडला आपलं हृदय असतं, म्हणून डाव्या साईडला, ह्याला म्हणतात वामकुक्षी.
डावा. हं.
पण आपल्याकडे अशी बायका किंवा ज्या घरी असतात त्यांना धाराधूर झोप <laughs> हां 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 <laughs> त्यामुळे मग हे जर तुम्ही जेवण झाल्यानंतर तुम्ही ही क्रिया परत केली 3 वेळा, तुम्हाला दुपारची झोप येणार नाही.
दुपारी मस्त अगदी म्हणजे ओ my God, पुणेवाली पब्लिक 1 ते 4. <laughs> हं. अच्छा, म्हणजे वामकुक्षी नेत्रस्नान.
नाही, नेत्रस्नान सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि रात्री झोपायच्या आधी एकदा.
वाह! हं. अच्छा, म्हणजे 3 वेळा ही नेत्रस्नान क्रिया करायची.
हां, आता क्रिया एकच आहे. सकाळी काय होतं, आळस निघून जातो, उष्णता डोक्यातली निघून जाते, दुपारी झोप येत नाही.
हं. आळस निघून जातो. हं. बरोबर.
रात्री झोपायच्या अगोदर केलं तर उत्तम झोप येते.
वाह!
क्रिया एक आहे आणि किती सिंपल आहे, त्याचे फायदे बघा किती.
सिंपल. फायदे भरपूर आहेत नेत्रस्नान.
नेत्रस्नान.
क्या बात आहे. म्हणजे मला असं वाटतंय की अगदी ह्या ना खूप लहान लहान गोष्टी आहेत आणि या लहान लहान गोष्टींचा इम्पॅक्ट जो काही होणार आहे ना तो प्रचंड मोठा आहे.
लहान लहान आहेत.
आणि त्यामुळे म्हणजे शुद्धीकरण म्हणजे एक्झॅक्टली काय, तर आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की पण आपल्याला नक्की माहीत नसतं की नक्की त्याचा वापर कसा करायचा किंवा कशा पद्धतीने ते केलं पाहिजे.
मोठा. हो, बरोबर. माहिती नसते. बरोबर.
तर मला असं वाटतं तुम्ही खूप छान सोप्या शब्दांमध्ये हे सांगताय आम्हाला आणि त्यामुळे अगदी काही असं मला खूप काहीतरी वेळ काढून करायचंय असंही काही नाहीये, तर अगदीच हार्डली काही सेकंदांमध्ये होणाऱ्या ह्या गोष्टी आहेत.
अगदी बरोबर. नाहीच. काही नाही. मग काय, अगदी सोप्या आहेत आणि.
येस, सोप्या आहेत. पण मला आता अजून थोडं वेगळ्या विषयाला आपण हात घालूयात आणि तो म्हणजे सध्याची जी काही जीवनशैली झालेली आहे त्यामुळे स्त्रियांमधील असू देत किंवा पुरुषांमधील असू देत, सगळ्यांमध्ये वजन वाढण्याची जी काही एक सुरू झाली आहे प्रक्रिया, म्हणजे हल्ली आपण बघतो की फार कमी वयामध्ये सुद्धा मुला मुलींचे वजन वाढतात.
हं. पुरुष, बरोबर. बरोबर. वाढतं.
अर्थात तुम्ही मगाशी सांगितलं की हार्मोनल चेंजेस जे काही आहेत ते सध्या फार खूप फास्ट पद्धतीने होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने होत आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी होत आहेत.
जय. खूप फास्ट आहे.
पण जर मी योग करत म्हणजे माझं वजन वाढलेलंच आहे नो डाऊट, म्हणजे ज्या काही डे टू डे लाईफमध्ये आहेत किंवा आज ज्या काही पद्धतीचे पदार्थ अवेलेबल होत आहेत त्यामुळे सुद्धा आहे ते, तर त्यामध्ये जरी मी चेंजेस नाही केला, माझं वजन वाढलेलं, तर योग कशा पद्धतीने आपलं स्वतःचं वजन नियंत्रित करू शकतो किंवा योगचा कशा पद्धतीने आपल्याला यामध्ये फायदा होऊ शकतो?
हं. बरोबर. हां. अगदी नक्कीच फायदा होऊ शकतो. आपल्या पोटाचे ना 3 भाग आहेत. एक भाग अन्नासाठी आपण देतो, एक भाग पाणी आणि तिसरा जो भाग असतो तो हवेसाठी असतो.
हम्म.
पण आपण काय करतो, अन्न आणि पाणी आणि त्या तिसरा भाग पण अन्नाने भरून टाकतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे काय होतं, हवा जी असते ती पोटात खेळती राहते आणि डायजेशन व्यवस्थित होतं. आपण हवेला जागाच देत नाही, त्यामुळे ते डायजेशन होतच नाही.
होत नाही.
त्यातून आपली चुकीची जीवनशैली आहे. रात्री उशिरा झोपायचं, सकाळी लवकर उठायचं नाही, त्यामुळे सगळी गडबडच होते. त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे खानपान.
हम्म.
जे हल्ली जंक फूड खाल्लं जातं त्यांनी तुमच्या शरीरात वजन हे 100% वाढतं. आजकालची आपण जर पिढी बघितली ना, वयाच्या 10व्या वर्षीची जी मुलं आहेत ना, ती नुसती हेल्दी या नावाखाली जाडे जाडे दिसतात. त्यांना 10व्या वर्षापासून थायरॉइड वगैरे आजार सुरू होतात.
हम्म. हो, सुरू झालेत फार कमी वयात.
नुसताच थायरॉइड नाही, डायबिटीज सुद्धा आजकाल मुलांना होतो.
हो, आहे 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 आहे. म्हणजे माझ्याकडे तर माझ्या मामाची मुलगी आहे आणि तिला जन्मताच डायबिटीस आहे आणि म्हणजे हे सगळे फार भयानक आजार आहेत की
मग भयानक आहेत हे आजार, भयानक आहे. ॲसिडिटीचा आजार आहे आज, हायपर ॲसिडिटी, आणि त्यामुळे मुलं सुद्धा हायपर होतात.
खूप जास्त हायपर ॲसिडिटी.
कारण त्यांना काही खेळायला साधन नाही, व्यायाम नाही, काही शरीराला मोबाईल घेऊन बसतात, दिवस दिवस मोबाईलवर असतात.
हम्म. हम्म.
शाळांना आता सुट्ट्या लागल्या आहेत, जर चित्र बघितलं तर कुठल्याही मैदानावर मुलं तुम्हाला दिसत नाही, वाचन हा प्रकार नाही.
दिसत नाही.
त्यामुळे हे सगळे परिणाम हे ह्याचे आहेत.
हम्म.
आणि त्याच्यात पुन्हा थायरॉईडसारखा आजार हल्ली खूप वर डोकं काढतो, त्यामुळे स्त्रियांमध्ये, त्यामुळे त्याचे गंभीर परिणाम स्त्रियांवर होत आहेत.
बरोबर. आणि विशेषतः स्त्रियांमध्ये. हम्म. हम्म.
अनियमित पिरियड्स येत आहेत, त्यामुळे पुढे जाऊन लग्न झाल्यावर तुम्हाला प्रेग्नन्सीसाठी पण प्रॉब्लेम आहे त्याचा.
हं. बरोबर.
म्हणून हे सगळं कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला योग हा केलाच पाहिजे.
केला पाहिजे. पण मग म्हणजे आता योग यामध्ये बरेच प्रकार आहेत. पण मग अतिशय दैनंदिन जीवनामध्ये असे कोणते छोटे-छोटे प्रकार तुम्ही सांगू शकता का, की जे प्रत्येकाने म्हणजे बऱ्याच जणांसाठी वेगवेगळे प्रकार प्रत्येकाच्या बॉडीला सूट होतात, आजाराप्रमाणे आपण तसे करतो.
भरपूर प्रकार आहेत, प्रकार असतात आजाराप्रमाणे आणि असतात. बरोबर.
पण त्या पलीकडे जाऊन म्हणजे मला फिट राहायचंय, मला माझ्या शरीराला फिट ठेवायचंय, मला तंदुरुस्त राहायचंय, तर त्यासाठी कशा प्रकारचे किंवा कोणते योग प्रकार आहेत जे आपण अगदी दिवसाचे 15-20 मिनिटं वेळ काढून आपल्यासाठी असे करू शकतो?
बरोबर, अगदी करू शकतो आपण. ह्याच्यासाठी पहिला प्रकार जो आहे तो कपालभाती आहे.
हां.
कपालभाती केल्याने तुम्ही अतिशय फिट राहू शकता. करोना काळात जी लोक कपालभाती करत होती त्यांच्याकडे करोना शिरकावच आला नाही त्यांचा.
आलं. खूप खूप फॅक्ट आहे. हां.
ही रिअल फॅक्ट आहे, कारण आतून शरीर स्वच्छ होतं आणि इम्युनिटी लेवल भरपूर होती त्यांनी. त्यामुळे कपालभाती करायला तुम्हाला हार्डली 5 ते 7 मिनटं लागतात, तेवढी तर तुम्हाला मिळू शकतात. आणि दुसरा एक सगळ्यात सर्वांग सुंदर व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार.
नमस्कार. बरोबर. ज्यामध्ये अनेक व्यायामाचे प्रकार आहेत.
अष्टांग प्रकार आहेत त्याच्यात, त्यामुळे ते जर तुम्ही रेग्युलर केले तर तुमच्याजवळ आजार येण्याची शक्यता कमी आहे.
प्रकार आहेत.
त्याच्याबरोबर अर्थातच खानपानाला पण महत्त्व देणं गरजेचं आहे, पण शारीरिक व्यायाम त्याच्यातनं खूप छान होतात आणि तुम्ही फिट राहू शकता.
महत्त्व दिलं पाहिजे. हं.
सूर्यनमस्काराबद्दल एक अनमोल दाते म्हणून आहे, त्यांनी दिलं आहे की आजकाल तरुण पिढी सतत लॅपटॉप आणि कॉम्प्युटरवर काम करते, त्यांच्या बोटांना सुद्धा संधिवात होण्याची शक्यता आहे.
हं. हं, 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 हं. हो, हो. भरपूर त्रास जाणवतो.
हां, तर ह्याच्यासाठी तुम्ही जर त्यांनी लेख दिला होता असा की ह्याच्यासाठी जर तुम्ही सूर्यनमस्कार केला तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहतं.
हं. हं.
आणि जसं मी मगाशी तुला म्हटलं की नेत्रस्नान, जे लोक कम्प्युटरवर बसून काम करतात ना त्यांनी मध्ये मध्ये अजून एकदा नेत्रस्नान केलं ना तरी त्याचा त्यांना फायदा होतो.
केलं तरी फायदा आहे. बरोबर.
म्हणून हे सूर्यनमस्कार आहेत ना, ह्यांच्यात अष्टांग व्यायाम असतो आणि ते जरी तुम्ही दिवसात 5 नाही तर 6 घातले तरी तुम्ही खूप व्यवस्थित फिट राहू शकता.
हं. फिट राहू शकता. क्या बात है!
सिंपलची गोष्ट आहे ही तर.
खूप म्हणजे मला असं वाटतंय की खरंच योग जो आहे तो इतक्या मोठ्या पद्धतीत बऱ्याच ठिकाणी खूप खूप महत्त्व दिलं जातं.
हो
म्हणजे जे लोकं जसं तुम्ही आहात, तुम्ही गेली अनेक वर्ष करताय, तुम्ही अनेक वर्ष शिकवत आहात योग, त्यामुळे तुमच्या बॉडीला ती हॅबिट झालेली आहे आणि मग तुम्हाला एखाद दिवशी योग नाही केला तर मग तुम्हाला कुठेतरी चलबिचल होत असेल की बापरे मी हे केलं नाहीये किंवा माझ्या आयुष्यातलं काहीतरी म्हणजे दिनचर्यामध्ये काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल.
हो, बरोबर. हॅबिट झाले अगदी, चुकलंय. बरं आहे,
पण मग आज तुम्ही बरीच माहिती दिलीत, योगविषयी आपण बऱ्याच गोष्टी बोललो आणि कशा पद्धतीने आपल्या सगळ्यांसाठी योग महत्त्वाचा आहे याविषयी जाणून घेतलं.
बरोबर.
पण आज बऱ्याच जणांचं असं होतं की 40 नंतर, हल्ली तर 40 नंतर, म्हणजे पहिलं तर असं असायचं की 70 नंतर काहीतरी अवयव वगैरे चालायचे, कमी व्हायचे किंवा स्वतःचं शरीर स्वतःला साथ नाही द्यायचं.
<laughs>
पण हल्ली असं होतं की अगदी 40 नंतर सुद्धा बऱ्याच जणांना त्रास होतो.
अगदी.
तर 40 नंतर सुद्धा योग कशा पद्धतीने फायदेशीर ठरू शकतो किंवा कशा पद्धतीने करायला हवंय?
अगदी 100%, 100%. आजकाल एक बॅक पेन हा प्रकार खूप, कारण बैठं काम आहे आणि शरीराला बाकी कुठला व्यायाम नाही, खाण्यावर कंट्रोल नाही, त्यामुळे हे बॅक पेन हा प्रकार खूप होतो.
खूप जास्त, खूप जास्त.
तर तुम्ही 40ला जरी सुरू केलात तरी तुम्ही बॅक पेन वगैरे हे सगळे आजार तुमचे दूर तुम्ही करू शकता.
करू शकता त्याच्यावर.
त्याच्यासाठी योग जो आहे त्याच्यातनं शुद्धिक्रिया आणि आसन हे दोन प्रकार येतात. शुद्धिक्रिया करून तुम्ही तुमचं शरीर आतून स्वच्छ केलं की तुम्हाला आसन करायला काही प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर.
सहजरित्या तुम्ही आसन करू शकता.
करू शकता.
म्हणून शुद्धिक्रिया करायच्या आणि मग आसनांना सुरुवात करायची की तुम्ही फिट राहू शकता.
राहू शकता. बरोबर. म्हणजे मेंटली सुद्धा आपण तितकं स्टेबल स्वतःला करू शकतो.
अगदी अगदी अगदी.
अर्थात योग हा असा आहे किंवा जितका वेळ आपण स्वतःला देतो, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की छान सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण शांतपणे प्रार्थना करतो किंवा thank you म्हणून एकंदरीत thank you युनिव्हर्सला, गॉडला, देवाला thank you म्हणून आपण आपल्या जीवनाची दिवसाची सकाळ सुरुवात करतो.
हो हो, येस, सुरुवात करतो.
त्यानंतर बऱ्याच प्रकार आहेत आणि यामुळे मला असं वाटतं की मग योग केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या मेडिटेशनची गरज नाहीये.
गरजच लागत नाही. आणि ह्या मी आता ज्या शुद्धिक्रिया सांगितल्या ना त्याच्यामध्ये आम्ही ओंकार शिकवतो आणि त्या ओंकाराचं महत्त्व इतकं आहे की तुमचं जे आजकाल आपण बघतो मुलं चिडचिड चिडचिड खूप करतात, खूप करतात, तर हायपर होतात.
हं. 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 खूप जास्त. हायपर होतात.
तर त्यांना जर ओंकार शिकवला तर ते स्टेबल व्हायला लागतात, त्यांचं मन शांत होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, अभ्यासात प्रगती होते.
वाह!
आणि ह्याच्यासाठी त्याच्या जोडीला तुम्ही जर गायत्री मंत्र केलात तर सोने पे सुहागा असं आहे.
हो. क्या बात है!
कारण हे मंत्र जे आहेत हे मंत्र आपल्या शरीरावर खूप असर करतात आणि ते आपल्याला कळत नाही कधी करतात आणि कधी नाही.
बरोबर.
त्यामुळे ह्या मंत्रांचा पण
म्हणजे कळत नकळत त्याचा आपल्या शरीरावर आणि एकंदरीत पूर्ण जीवनावर परिणाम होतोय.
अति जीवनावर परिणाम होतो.
बरोबर.
वाईट विचार निघून जातात तुमची. हल्ली आपण बघतो वाईट संगत मुलांना लागते, खूप लवकर येते.
निगेटिव्हिटी खूप लवकर पसरत चालली आहे.
अभ्यासाविषयी मुलांना प्रॉब्लेम येतात.
हं, हं.
हल्ली आत्महत्येचं प्रमाण मुलांचं वाढलेलं आहे.
खूप वाढलंय.
तर ह्याच्यापासून दूर होण्यासाठी हे करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर.
ओंकार आणि गायत्री, जो मनुष्य हे करेल ना त्याच्याकडे निगेटिव्हिटी कधीच येणार नाही.
गायत्री. बरोबर. म्हणजे आज खऱ्या अर्थाने आज सगळीकडे फक्त आज एक दिवस योगा दिवस आहे म्हणून, योग दिवस आहे म्हणून आपण बऱ्याच ठिकाणी गर्दीमध्ये जाऊन जर योग करतोय तर तो योग एका दिवसाचा योग काही कामाचा नाहीये.
हो, नाही. <laughs>
जोपर्यंत तुम्ही शरीराला त्याची सवय लावून घेत नाही, तुमचं हॅबिट बनवत नाही, तोपर्यंत जेवण हा <laughs> हवाय.
अगदी जसं आपण जेवण घेतो ना तसा योग व्हायला पाहिजे.
म्हणजे आज मी भूक लागली, आज मी जेवले नाही तर मला जसा त्रास होणार आहे तसं मला योग केल्याशिवाय नाही तर मला त्रास होणार आहे, अशी सवय आपल्या शरीराला लागलीच पाहिजे.
हा,
आणि तुम्ही खरंच खूप छान आणि खूप सोप्या भाषेमध्ये आम्हाला आज योगविषयी सांगितलं. आणि मला असं वाटतंय की प्रत्येक पिढीने, म्हणजे आत्ताची लहान जनरेशन, लहान मुलं असू देत, आमच्या वयाची असू देत किंवा आमच्यापेक्षा सिनियर पर्सन असू देत, प्रत्येकाने योग हा करायलाच हवा.
अगदी. करायला.
अगदी स्वतःसाठी जास्त नाही पण 15 ते 20 मिनिटं वेळ काढून तरी करायला हवा.
अगदी फक्त रेग्युलर.
रेग्युलरली, फक्त रेग्युलर म्हणजे रेग्युलर करायला हवा, हा महत्वाचा शब्द आहे. कधीतरी नाही तर रेग्युलर करायला हवा.
नाही. हां.
आणि अर्थातच जर योग केला तर विशेष करून स्त्रिया असतील किंवा वर्किंग पीपल जे असतील त्यांना त्याचा फायदा खूप जाणवेल.
नक्की.
आणि मी नेहमीच माझ्या सकाळच्या सेगमेंटमध्ये फिटनेस मंत्रामध्ये हे सांगत असते किंवा मॉर्निंग मोटिवेशनमध्ये सांगत असते की फिट राहा, मस्त राहा, हसत राहा. तर या कुठेतरी या सगळ्यांमध्ये योगचा हा खूप मोठा हात आहे.
बरोबर.
तुम्ही जितकं सकाळी स्वतःला वेळ देणार, सकाळी योग करणार, जितक्या शुद्धीकरणाच्या क्रिया करणार, तितका दिवस तुमचा चांगला आणि पॉझिटिव्ह जाणार.
अगदी.
आणि आज तुम्ही इथे आलात आणि तुम्ही महत्व जेव्हा सांगत होता त्यातूनच ती पॉझिटिव्हिटी सगळीकडे स्प्रेड झाली आणि ते कुठेतरी एक पॉझिटिव्ह वाईब झाल्यात आम्हाला बोलण्यातूनच आणि तुमच्यामध्ये ते जाणवत आहेत.
बरोबर.
आणि हे सगळं त्या योगाचीच हे आहे, कमाल आहे असं मला म्हणायला लागेल.
हो, कमाल आहे.
आणि खूप छान वाटलं तुम्ही आज इथे आलात आणि आम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती करून दिलीत.
धन्यवाद.
<laughs> जाता जाता प्रेक्षकांना काही सांगाल?
हां, नुसता योग दिन करून नाही, एक दिवस योग केला म्हणजे तुम्ही फिट होता असं नाही, तर त्याच्यासाठी रेग्युलर तुम्ही योग करणं गरजेचं आहे.
हा, नाही.
आणि पंतप्रधान मोदी हे स्वतः करतात म्हणून त्यांनी हा योग दिन साजरा करण्याची कल्पना मांडली आहे की योग करा तुम्ही आणि फिट राहा.
साजरे करायचे.
आज आपण बघतो पंतप्रधान किती तास काम करतात, हे सगळी योगाचीच किमया आहे.
बरोबर. किमया आहे. बरोबर.
त्यामुळे योग करा आणि स्वतःला
नक्कीच. फिट राहा, <laughs> फिट ठेवा.
बस.
तर श्रोते हो, आपल्या आजच्या या सेगमेंटमध्ये, विशेष पॉडकास्टमध्ये आज आपण योगविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या आणि कशा पद्धतीने योग हा आपल्यासाठी फायदेशीर आहे हे सुद्धा जाणून घेतलं. आणि त्यासाठी आज रंजना आंबेकर मॅडम आज आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या. आणि अर्थातच हा पॉडकास्ट आणि ही माहिती, ही मुलाखत तुम्हाला सगळ्यांना खूप फायदेशीर ठरली असेल. तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कळवायला विसरू नका. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9167993399. आणि या सेगमेंटमध्ये मी RJ कोमल रंजना आंबेकर मॅम सोबत इथे तुमची रजा घेतेय. पुन्हा एकदा सगळ्यांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. फिट रहा आणि ऐकत रहा Acharya 90 FM your own radio. धन्यवाद.
धन्यवाद.